राम राजा रामचंद्र भगवान की जय.
रामचंद्र भगवान की जय.
कपिवर्य महारुद्र हनुमान की जय. श्री संत एकनाथ महाराज की जय. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. देखुनिया भरत प्रेमासी नमन करुण वेगेसे सांगावया रामकथेसे प्रेम कपीसी अनिवार.
ऐकूया मंडळी, एक कथा सांगणार आहे, दुसरा ऐकणार आहे. सांगणाऱ्याने विचार केला ऐकणारे कसे आहेत, खांबाला टेकून झोपाल्यात का ऐकाल्यात? बघितलं, प्रेम बघितलं. ऐकणाऱ्याचं प्रेम किती होतं माहित? कथा न सांगता गेला तर जीव ठेवीन म्हणलंय भरतानं. एवढंच नाही, अजून एक भाऊ आहे, त्याचं नाव शत्रुघ्न आहे, त्यानं बी मरल. तीन माता आहे का? सातशे तीन आहे का? त्या सातशेचा आपण थोडं बाजूला ठेवू. तीन माता मरतील, दोन भाऊ मेले, माता तीन मेल्या. गावातले लोक म्हणतील असले राजे लोक मेल्यावर आमच्या जगण्यात काय अर्थ आहे? गावातले लोक पट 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 मरतील. हनुमानजी विचार करू लागले, एवढ्या लोकांना मारावं, ह्याची माती करावं, तिकडे रामाकडे जाऊन राम राम रामा, आता गावाकडे तुमचं कोणी सोडू नाही, सगळ्याची माती करून आलो. हे सांगाव का? राम दर्शन देतील का? पण एवढं अपिशी तोंड घेऊन जाण्यापेक्षा कथाच सांगावं, याचं समाधान करावं. हनुमंताने ठराव केला. अडचण कोणती आहे? साधूचा अपमान केला म्हणून हातात त्या औषधी गुण देणार नाही. औषधी म्हणतील हो काय हनुमान येणार, संताचा अपमान केला, संताशी शोभी कोण्याही प्रकारे त्याचे बरे नव्हे उभय लोकी, आम्ही गुण देणार नाही, औषधी म्हणतील. तिकडेही फजिती, इकडेही फजिती, माग आड पुढे विहीर, काय करावं? अडचण कोणती आहे? सूर्याचीच आहे ना. सूर्याला पाच लोकांची भीती आहे. सूर्यवंशी कुळातलं म्हातारा सूर्यवंशी कुळातल्या लेकराच्या लक्ष्मणाच्या मुळावर येणार नाही. आणि म्हाताऱ्यानं ध्यानात ठेवा, गुन्हा नाताला खेळवा, हिंडवाव फिरवाव, चहा गरम गरम मिळते. आणि नाताला जर हिडीस फिडीस केलं तर बाज फलाटाला जाते आहे. सूर्याचं सूर्यामध्ये येणार नाही. दुसरं भेव सूर्याला सांगतो तुम्हाला, रामाचं व्यवहार मी बोलविल्या गेलो मी चालविल्या सूर्य चाले, मी नीट म्हणल्याशिवाय सूर्य निघणार नाही. तिसरं भेव भारता आत्ताच म्हणजे एका क्षणात त्याचा काटा काढतो. विज्ञानाच्या दृष्टीनं उगवल्यानंतर सूर्य किरण पोहोचण्यासाठी आठ मिनिट लागतात. एका क्षणात त्याचा काटा काढ्यात किरण पडणार नाही.
हनुमानजी गडबडीने जात होती, एक बाई आली, हनुमंता चहा घ्या की म्हणली. हनुमंताने विचार केला, काय बाई आहे, नवरा पडलाय, आता की तवा म्हणाल्यात, हा निवांत चहा घ्या म्हणाले. तिने म्हणले काळजी करू नका, त्याला येणार नाही, उगवणार नाही. सूर्याचे देव आहे ना, तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी चाले सत्ता. उर्मिलेनं म्हणली माझी परवानगी घेतल्याशिवाय उगवणार नाही. हनुमंताने विचार केला, हे सगळे परके झाले, भांडले झाले, जो दुसऱ्यावरील विश्वास आला त्याचा कार्यभाग बुडाला. माईने मधाचं बोट चाटवली नव्हती. माझा जन्म झाला, पूर्वेकडे बघितलो, लाल फळ दिसलं. माय फळाला गेली होती. मला वाटलं आंबाच आहे, पिकलंय. घाबरली ही धरती, थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. ती फळ समजून खायला गेलो, तोंड आ गेलो, गटकुने गिळणार होतो. एवढ्यात मोठमोठ्या लोकांनी मोर्चा काढला. काय म्हणून? सूरज हटाव, सूरज बचाव, बंदर हटाव. त्या लोकांच्या विनंतीला मान दिलो म्हणून हे पेट्या वाचलाय. आता तर जय जवान जय किसान करणार भाट एक्केचाळीस वर्षाचा झाला, माझ्या वाट्याला येणं येणार नाही, त्याला निवांत कथा सांगाव एवढा ठराव पास केला. बोला,
आम्हाने मने स्वय रामानुभवने देखी राम रूप देखणे भरतवलका केवी घडले.
अहो आमचा धंदाच आहे हो, आज ह्या गावाला उद्या त्या गावाला, येता येता तेलगावला अडवले. खरं सांगतो तुम्हाला, दिवाळीपासून घरचा तुकडा मोडायला मिळाला नाही म्हणाला. आज इथं उद्या तिथं, आमचा धंदाच आहे. आणि एक बाबाचा जीवाची बाजी लावून कथा सांगा म्हणतोय तर ह्याचं समाधान झाल्याशिवाय जायचं नाही.
बंधू करता रामाचा तोही आम्हा राम साचा केवी बोलू याची वाचा नाही कथेचा अन्वय.
तोही मागे माझा देव राम आहे, रामाचा भाऊ भरत आहे, मला देवासारखा आहे आणि देवाची आज्ञा कधी मोडलो नाही, त्याच्या भावाची सुद्धा मोडणार नाही. कथा सांगायला सुरुवात करतो.
ऐके सावधान चित्रकुटी रघुनंदन देऊन तुम्हा समाधान तुकारे गमान म्हटले.
हा. कथा कोणती सांगा हो? कथा माहित असलेली सांगण्यामध्ये काही मजा नाही, ऐकण्यामध्ये काही गोडवा नाही. माहित नसलेली नवीन सांगितलं तर गोडवा लागते. कालचा पेपर आज गोड लागत नाही. राम राम वनवासाला निघाले, भरत कुठे होता? आजोळात होता. भरत आला, वडिलाची उत्तरक्रिया पूर्ण केली आणि आईची विमर्शना केली आणि रामाला परत आणतो म्हणून कुठे चित्रकूट पर्वतावर आले. रामाला अनेक प्रकारे विनंती केली. रामाने एवढं सांगितलं, मला पितृवचन पाळायचंय, आईची आज्ञा पूर्ण करायची, मी परत येऊ शकणार नाही. चौदा वर्ष चौदा दिवस मला गावात येता येणार नाही. भरताने सांगितलं, तसं असेल तुमच्या पायाच्या पादुका द्या, मी डोक्यावर घेतो आणि रामराज्याची सेवा करतो. पादुका दिली. भरत परत आले, पुढे निघाले. जंगलाची वाट होती. काय झालं?
येऊन या कथेचे भेटी सांगून या गुण्य गोष्टी शरभंग ऋषी जगते उठा उठी उठली.
पुढे प्रभू रामचंद्र निघाले, जंगलाची वाट होती, किर्र झाली होती. शरभंग ऋषीचा आश्रम लागला.
शरभंग ऋषीचा उद्धार केला, केला नाही करावा लागला. त्याचं कारण आहे शरभंग ऋषीचं पुण्य वाढलं, महान महात्मा होता. इंद्राने विचार केला, देवाचा राजा इंद्र एवढा महान आत्मा पृथ्वीवर ठेवण्यापेक्षा आपल्या बरोबरीला खुर्ची टाकून अर्धा राजा करावं. इंद्राने विमान पाठवलं. शरभंग ऋषीकडे आले, महाराज तुम्हाला इंद्राने बोलावलंय. शरभंग ऋषीने विचार केला, आता कुठेतरी जवळ राम आले आणि रामाचं दर्शन झालं तर जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. बाबा रे, रामाचं दर्शन घेतल्याशिवाय येणार नाही. त्या लोकांनी सांगितलं, बघा हे इंद्राचं विमान आहे, एकदा परत गेला येत नाही, नाही आलं तर हरकत नाही. इंद्रपदाला लाथ मारली, म्हणून त्या शरभंगाचा उद्धार करावा लागला. पुढे काय झालं?
किरात येऊन हनुमासीता उतरून निघे तेव्हा रामे क्रोधे बाण लावा महाबाहू मारिला.
पुढे आज या ऋषीकडे त्या ऋषीकडे जात असताना पुढे प्रभू रामचंद्र, त्याच्या मागे लक्ष्मण, त्याच्या पाठीमागे सीताई साहेब जात होती. एक विराध नावाचा राक्षस आला, मागच्या मागे सीतेला धरलं आणि उचलून घेऊन जाऊ लागला. सीतेने हाक मारली, रामा मला होईल तर धरलंय धरलंय म्हटल्याबरोबर एका बा लक्ष्मीनी बाणाने विराधाचा काटा काढला. होळीचा अर्थ संपला. पण तिथून ठराव केला देवानी, मला सांगायचा अधिकार नाही तरी पण सांगून जातो, आपल्या दहा पंधरा वर एवढं निवांत घ्यायचे सांगून जातो. लहानपणी त्या मुलीनं त्या बाईनं आई वडिलांच्या आधारानं राहावं, लग्न झाल्यानंतर नवऱ्याच्या आधारानं राहावं, आणि म्हातारपणी कसं का करणार, कुठं का ठेवणार, पोराच्या आधारानं राहावं. यापैकी एकही बंधन तुटलं तर त्या माईवर काय येईल काही सांगता येणार नाही. रामाने सांगितलं लक्ष्मणा मी पुढे झालो, तू पाठीमागे थांब, सीतेला म्हणे घेऊ. आणि संरक्षणात पुढे निघाले.
जटायुसे सख्य पडले येऊन पंचवटीसी राहिले आश्रम मनोरम रचले लखन ठेवेले जटायुसे.
हा वेळ वेळ असेल तर रामायण काढून बघा, जरा वाचत जाऊ कधी कधी, उगा इकडं तिकडं वाचण्यापेक्षा रामायण वाचत जाऊ. जटायू नावाच्या पाखराला देवाने दोस्ती केली, माकडाला दोस्ती केली, अस्वलाला दोस्ती केली, प्राण्याला दोस्ती केली. का बरं माणसं एवढी वाईट आहेत का? एवढी वाईट आहेत माणसाला दोस्ती करावं का नाही? मला सुद्धा ह्या प्रश्नाचं उत्तर बरेच वेळ पडलं, पण वाचाव वाचलं की सापडतंय. मला आता कळालंय, कारण हे माणसं एवढे हुशार आहेत, एकाच्या गाडीत बसायला, दुसऱ्याला इशारा करायला, तिसऱ्याचे पैसे घ्यायला आणि चौथ्याला मतदान करा म्हणून सांगायला. असल्या बैमान माणसाची साथ नको म्हणून देवानं जटायू बरा मैत्री केली. आणि किती मैत्री केली सांगतो मला. हे बघ जटायू, आम्ही नसलो तर सीतेच्या सीतेच्या म्हणजे बायकोच्या संरक्षणाची जबाबदारी तुझ्यावर, एवढा विश्वास टाकला.
त्वरिता वना विहारासे सौमित्रे मारले शंभरासे माता होय त्या श्री लक्ष्मणा सिंधू आले.
हा आणि मग नाशिकला पंचवटीला राहिले, तिथला परिसर आवडला, तिथं झोपडी तयार केली. तेरा साडे तेरा वर्षाचा कार्यकाळ झाला. आमच्या लक्ष्मणजीचं काम होतं वनात जावं, रामाला आवडणारे राम फळा जावं, सीतेला आवडणारे सीताफळा जावं. आमचे लक्ष्मण वनात गेले, एक वरून तलवारी लागली आहे. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझी चित्ती. महादेवाची आराधना करण्यासाठी एक शंबरासूर नावाचा राक्षस बसला होता. त्याला महादेव प्रसन्न झाले, त्याने तलवार वरून पाठवली. तलवार विचार करायला आहे, कुणाच्या हातात जावं, आपण बी विचार करावं, कुणाच्या जवळ बसावं, कुणा बरा राहावं, कुणाच्या पंक्तीला विचार करायला गेलो आपण. तलवारीने विचार केला, या दुश्मनाच्या हातात जर गेलो तर जगाचं वाटोळं होणार आहे, आणि इकडं फळत होणारा लक्ष्मण ह्याच्यात गेलं तर जगाच्या कल्याण संतांच्या विभूती. लक्ष्मणाच्या हातात तलवार आली. लक्ष्मणाने विचार केला, न मागता मिळाली तलवार आहे तरी एका खोटे सहज जाळीवर मारलं. ज्याच्यासाठी आली होती त्याच्या मुंडक्या सहित जाळी उडाली, रक्ताची शिळकाटी उडाली. आणि त्याची आई शूर्पणखा न सांगता कळू येत तसे अंतर पायाला लय लवकर कळते हो. कुणाचं घर पेटालंय, कुणाचं चूल वाईट भाजी लय लवकर कळते. तिला कळालं आणि कळाल्यावर तिने पुढे आली. मला आता लेकरू मेलंय, लेकरू मेल्यावर माय कशी करी, चौकळू येईल का नाही, नरड्याचा घोट घेईल का नाही. आली घोट घ्यायला, पण लक्ष्मणाला बघितल्याबरोबर बाईची बुद्धी बदलली. हिने विचार केला ह्याला असं मारणे म्हणजे ह्याच्यावर लग्न करावं, कारण तिच्याकडे विद्या होती. काली काली कलकत्तेवाली बंगाल में रहने वाली हर दिन दस मुर्गे खाली छो म्हणल्याबरोबर सुंदर नवरी झाली. बघा साठ हजार वर्ष तिचं वर्षाचं लेकरू आहे, त्याची माय आणि नवरी झाली, घुंगट पांघरली, दोन सख्या बाजूला घेतली, ठुमकत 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 लक्ष्मणाकडे आली. म्हणली आपण लग्न करावं का म्हणली. लक्ष्मणाला बघितला, रस्त्यावरली बाई, रस्त्यावरल्या माणसाला लग्न करावं म्हणजे तर बाई खानदानी आवडत नाही. त्यानं बाई तुमची पद्धत कशी आहे माहित नाही, पण साधू संतांना सगळ्या सोयऱ्या धायऱ्यांना लग्न केले तर आता इथे गणगोत पण नाही, राम आहे. बाई उठली, रामाकडे गेल्या गेल्या मला का लक्ष्मणाचं म्हणली, रामाला म्हणजे आपण लग्न करावं म्हणले. रामाला म्हणला एक पत्नी एक वचनी एक वाणी, एक पत्नी आहे ती बी सोबत आहे, जमना की म्हणला. जमना म्हणल्यावर लक्ष्मणा मला त्या म्हणली. आणि मग लक्ष्मण भाऊजीनं रामाने बाईकडे बघितलं, असली उरपाटी पापण्याची भावजय जर घरात आली तर आमच्याकडे दोन पोरं झाल्या, तीन चुली झाल्या. म्हातारा म्हातारीची लगेच बाजूला, असं केल्याशिवाय राहणार नाही. ते आता म्हणजे सांगावं कसं, त्यानं म्हणलं माहित कागद नाही पेन नाही, पाठीवर निरोपली सोबत म्हणलं.
पाठीवर निरोप लिहिण्याचं सुद्धा कारण आहे. परक्या पुरुषाच्या पुढे परकी बाई पाठ उभी करून बसत नाही, ही बसली. एक कारण. दुसरं कारण, पाठीवर काय लिहिलंय ज्याच्या पाठीवर लिहिलंय त्याला कळत नाही. दुसरं कारण, आपण हात जोडून देवाकडे गेलं तर देव आपलं वाटोळ करीत नाही. हिनं पाठ देवाकडे आहे आणि तोंड तिकडे आहे. सांगू, देव होय पाठ मोरा नसती विने येती घरा. ह्या बाईचं चांगलं करायचं नव्हतं, पाठीवर लिहिलं. लक्ष्मणा ही राजा रावणाची बहीण आहे, आपल्याला छळण्यासाठी स्त्री हत्या नको. पण हिच्या कानानाकाची बोळवण कर. बाई ठुमकत आली. आल्या आल्या लक्ष्मणाला दाखव का, म्हणजे शंभर वर्ष माझ्याबरोबर संसार करायचे, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला नाही. काय म्हणताय? चिठ्ठी चिठ्ठी नाही म्हणजे लग्नपत्रिका छापून आणलं. म्हणजे कुठं आहे? पाठीवर. पाठीवर ही लग्नपत्रिका वाचली, बाजूला घेतलं, एका झटक्यात कान आणि नाक कापलं. कान आणि नाकच कापण्याचं कारण आहे. सुंदरता कशावर आहे? नाक आहे. अहो कसलं काय नाही ना, चपट राहू द्या, नकट राहू द्या, फतर राहू द्या, शेमट राहू द्या, नाक असेल तरच सुंदरता आहे. आणि नाक नसलं की सपाट सगळी गाडी. त्या बाईची सुंदरतेवर फसवायला ती आता पुन्हा कुणाला फसवू नये म्हणून तिच्या कानानाकाची बोळवण केली. बाई नकटी झाली. काय झालं?
केले विधान सवेग छेदिला.